नमस्कार मंडळी,
नमस्कार.
2025मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत.
सर स्वागत.
गतवर्षाला आपण निरोप दिला, नवीन वर्षाच्या स्वागताची आपण तयारी केली. गतवर्षाला आपण बाय म्हटलं तर बाय BYE त्याचा जर फुल फॉर्म बघितला तर be with you every time, म्हणजेच काय तर तुमच्यासोबत नेहमी आहे असा त्याचा अर्थ होतो. तेव्हा गतवर्षाला आपण बाय जरी म्हटलं असलं तरी आपण त्याच्यासोबत आहोतच.
आहोतच. गुरु ठाकूरांच्या शब्दात आपल्याला जर गतवर्षाला बाय म्हणायचं आहे तर ते काय असेल? वर्ष निसटले चोर पावली, वर्ष निसटले चोर पावली, उरले होऊन तारीख केवळ. संकल्पाचे नवे धुमारे, संकल्पांचे नवे धुमारे, पुन्हा झटकतील सारी मळगड. चुकले त्याला अनुभव म्हणूनी, चुकले त्याला अनुभव म्हणूनी, हुकले त्याला हसून टाळू. डाव तोच पण मांडू नव्याने, डाव तोच पण मांडू नव्याने, जोवर शिल्लक मुठीत वाळू, जोवर शिल्लक मुठीत वाळू.
मस्त. तर मंडळी, नवीन वर्ष आलं, मागच्या वर्षाचा आपण मागोवा घेतो, पुढच्या वर्षासाठी वेगवेगळ्या प्रकारचे संकल्प पण करत असतो. तर ह्या संकल्प करण्यावरनं नीता चंद्रकांत कुलकर्णी यांनी एक नवीन कल्पना मांडली आहे, ती आपण जाणून घेऊया. दिसामाजी काहीतरी ते करावे. मध्ये काही दिवस गंमत म्हणून एक प्रयोग केला. माझ्याच रोजच्या रोज वागण्याचा पेपर रात्री मी तपासून पाहिला. बोलण्याच्या स्तराला सगळ्यात जास्ती मार्क ठरवले. कुणाशी काय कसं बोलले, किती वेळ याचा नीट अभ्यास केला, कुठे कशा चुका होतात ते हळूहळू मला समजत गेलं. एका वाक्यातील उत्तरं वरवर सोपी, पण कसं माझी खरं तर कस बघणारी होती, कारण अगदी कमी शब्दात एका वाक्यात उत्तर देणं काही प्रश्नांना फार अवघड गेलं. मोठी प्रश्नोत्तरं सविस्तर लिहायची होती. कधी कधी त्याची उत्तरं बरोबर आली, पण कधी थोडक्यात चुकली तर तिथे चांगले मार्क मला देता आले. उघड न बोलता मनातल्या मनात बोललेल्या गाळलेल्या जागा भरा हा पण पेपरातलाच एक भाग होता, त्याचेही गुण मी तपासले. मौन राहण्याचे प्रश्न सगळ्यात कठीण गेला. हळूहळू अभ्यासानं ते पण मात्र मला हळूहळू साध्य होईल. काही प्रश्नांची उत्तरं ऐनवेळी न आठवता नंतर केव्हा तरी आठवली. कोण कोणास म्हणाले हे उमगायला बराच वेळ गेला. त्याची उत्तरं नंतर कळल्याने त्याचा खरं तर तसा काही फार उपयोग होत झाला नाही.
संदर्भासहित स्पष्टीकरण हा पुढचा प्रश्न. तर ऑप्शनलाच खरं टाकायचं ठरवलं. त्यासाठी दुसरा अभ्यास फार करावा लागतो हे समजलं आणि इतर करूनही उत्तर समाधानकारक देता येईलच असं नाही हे पण समजलं. गणिताचा पेपर फारच अवघड. हातचे धरले ते धरायला नको होते, त्यामुळे गणित चुकलं हे नंतर समजलं. बेरीज कशाची करायची, वजा काय करायचं हळूहळू आता कळतंय. त्यातही बरीच गडबड होते. गुणाकार कशाचा करायचा हा संभ्रम राहतो. अध्यात्माचा अभ्यास करण्यात समाधान आहे हे उमगलं. तिथे मार्कांची भानगडच नसते. आत्मानंद मात्र अपार असतो, त्यामुळेच आनंद वाटतो. नुसतंच पाठांतर न करता अर्थ समजून उमजून कशाचे करायचे ते आता समजलं. त्यामुळे ते आता जरा जरा जमायला लागलंय असं मला वाटतंय. हल्लीच नवीन सुरू झालेला विषय म्हणजे मूल्य शिक्षण. तो पेपर संस्कारामुळे त्या मानानं सोपा गेला. मोबाईलचे आधुनिक तंत्रज्ञान यासाठी जाणत्याची म्हणजेच नातवाची शिकवणी लावली. वेळ त्याच्या सोयीनुसार, त्यामुळे हा विषयाचा आनंद आहे, भीती कधी वाटली नाही. असं सगळं चालू असताना कधी जेमतेम 35 मार्कांनी काठावर पास झाले, कधी फर्स्ट क्लास तर कधी डिस्टिंक्शन, ती पण मिळाली. बरं, ही कायमची नाही हेही लक्षात आलं. अभ्यास कमी पडला तर परत आपण मागे पडणार हे पण उमगलं. गुणवत्ता यादीत यायचं तर अजून अभ्यास हवा हे मनाशी पक्क केलं. ही जगण्याची गुणवत्ता आपली आपणच काढून त्याला मार्क द्यायचे आहेत. इथे कॉपी करता येत नाही हेही लक्षात आलं. आपला पेपर आपणच तपासायचा आहे, प्रत्येकाच्या मनाने सिलेबस ठरवायचा आहे. आपला पेपर आपणच काढायचा, आपणच आजचे परीक्षक, कठोरपणे पेपर तपासायचं हेही ठरवलं. तरच चुका सुधारून प्रगती होईल हे नीट लक्षात आलं. नुसती प्रगती नको तर त्याबरोबर अंतरिम मनशांतीही हवी. याच्या अभ्यासासाठी संत साहित्याची पुस्तकं हातात आहेत. एक मात्र मजा झाली, रात्री रिझल्ट जर चांगला हवा असेल तर दिवसभर सतर्क राहायला लागतं हे समजलं. अजून एक आहे, काही दिवस परीक्षांचेच असतात तेव्हा अभ्यास कसून करावा लागतो. वय वाढत जातंय, पुढे पुढे पेपर अजूनही अवघड होणार हेही लक्षात आलं. आता कसून सराव करायचा आहे, बघू कसं काय होतंय ते. तुम्ही पण बघा ना हा प्रयोग करून, फार अवघड आहे असं मला वाटत नाही, जरूर प्रयोग करून बघा.
अशाच या प्रयोगासोबत आपण नवीन वर्षासाठी अजूनही काही संकल्प करूया. सकारात्मक जगून आनंदी राहूया, नम्रता अंगी बाळगूया, समाजासाठी काहीतरी करूया, अशक्य काही नाही, अपयशाची भीती न बाळगता प्रयत्न करत राहूया, नियमितपणा सातत्य ठेवूया, निश्चिंतपणे जगूया, उगाच विनाकारण चिंता करूया नको, नीतिमूल्य जपूया जी अगदी गरजेची आहेत, नित्य नवीन शिकत राहूया, नित्य नवीन जगत राहूया, निसर्गाशी नाते जोडूया.
चिंता खरंच आहे. हे अशापैकी आपण काही जरी संकल्प आपण अंमलात आणले ना तर आनंदाने जगणं शक्य होईल असं मला वाटतं.
हो,
ह्या वर्षी आपण आनंदाने सकारात्मक तऱ्हेने आरोग्यदायी आपला वर्ष जावं अशी सदिच्छा व्यक्त करूया.
आरोग्यपूर्ण.
आज इथेच थांबूया.
हो. <laughs> आजचा भाग आपण इथे संपवूया. पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन भागामध्ये. या वर्षातही नवीन नवीन विषय घेऊन येतो आहोत. पुन्हा भेटूया नवीन भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.